जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे रेवा फाउंडेशनतर्फे निसर्गाचा समतोल राखण्यासाठी एक लाख वृक्ष लागवडीच्या अभियानाचा प्रारंभ. भारत हा सुजलाम सुफलाम देश असून भारत देशाची क्षमता ही विश्वगुरू बनण्याच्या तयारीत आहे. मात्र जंगल कपात, वृक्षतोड यामुळे निसर्गाचा वाढता असमतोल यामुळे उष्णतेचे प्रमाण प्रचंड वाढत चालले आहे. यासाठी पर्यावरणाचा समतोल वृक्ष लागवडीने साधता येईल असे प्रतिपादन उपस्थित मान्यवरांनी केले. नंदुरबार जिल्ह्यातील रेवा फाउंडेशनतर्फे जागतिक पर्यावरण दिनाचे व क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून नंदुरबार जिल्ह्यामध्ये एका वर्षात एक लाख झाडे लावण्याचा संकल्प करण्यात आला. संकल्पच्या माध्यमातून नंदुरबार शहरातील उपनगर पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये वृक्षारोपण करून या अभियानाची सुरुवात करण्यात आली. यात कडुलिंब हे आयुर्वेदिक झाड असून त्यापासून प्रचंड प्रमाणात शुद्ध हवा व औषधी उपयोग होत असतो. त्याकरिता सदर आवारात कडुलिंबाचे रोपांची लागवड करण्यात आली. उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्याम निकम व पोलीस उपनिरीक्षक बच्छाव यांच्या विशेष उपस्थितीत रेवा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर समिधा सुहास नटावदकर यांनी वृक्षारोपण करून क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांचे स्मरण केले. निकम यांच्या हस्ते भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी रेवा फाउंडेशनचे सचिव रोहन नटावदकर तसेच रेवा फाउंडेशनचे पदाधिकारी व स्वयंसेवक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेवा फाउंडेशनचे कोषाध्यक्ष प्रशांत पवार यांनी केले. रेवा फाउंडेशनच्या सदस्या अंजली तडवी यांनी उपस्थितांचे आभार मानले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फाउंडेशनचे हितेश ढिवरे, आकाश मेडे, अक्षय पाटील, मंजुषा वळवी, निखिल वसावे, हर्षदीप पिंपळे, प्रीती बेडसे, सोनल वाघ, अतुल रायसिंग, जितेंद्र पवार, विजय वाघ यांनी सहभाग नोंदवला. तसेच कार्यक्रमाचा समारोप कडुलिंबचे रोप वाटून करण्यात आला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, आम्ही आज रेवा फाउंडेशनतर्फे नुकत्याच झालेल्या पर्यावरण दिनाचं औचित्य साधून तसेच आज असणाऱ्या बिरसा मुंडा ज पुण्यतिथीच्या स्मरणार्थ आम्ही येत्या येत्या एक वर्षभरात नंदुरबार जिल्ह्यात एक लाख वृक्षारोपण करण्याचा संकल्प घेत आहोत. तसेच आमच्या या संकल्प संकल्पात तुम्हाला देखील सहभागी व्हायचे असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करावे. रेवा फाउंडेशनचे जे जे मेंबर आहेत ते प्रत्येक कॉलनीत जाऊन वृक्षारोपण करणार आहेत व तसेच इतर ज्या लोकांना आमच्या या प्रोग्राममध्ये या संकल्प संकल्पनेत सहभागी व्हायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधून आम्ही त्यांना बीजा प्रोव्हाइड करणार आहोत, बीज प्रोव्हाइड करणार आहोत, तसेच रोप देखील प्रोव्हाइड करणार आहोत. तर या आमच्या संकल्पनेत सगळ्यांनी सहभागी व्हावे आणि त्याची सुरुवात आज आम्ही उपनगर पोलीस स्टेशन येथे केलेली आहे. यापुढे देखील आम्ही आमचे जे अपडेट्स असतील ते आमच्या इंस्टाग्राम प्रोफाईलवरून तुम्हाला प्रोव्हाइड करू आणि पुढचे अपडेट जे आहे ते नेहमी वेळोवेळी देत राहू.